नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखंड काळासाठी काम करणे, संगणक किंवा लॅपटॉपवर बसणे, TV आणि मोबाईलचा अमर्याद वापर करणे या कारणांमुळे देखील डोळ्यांना थकवा जाणवतो. डोळ्यांच्या निस्तेजपणामुळे संपूर्ण चेहऱ्याची शोभा जाते. तसेच डोळ्यांच्या समस्यांनी आपल्याला मानसिक थकवा देखील मोठ्या प्रमाणात जाणवतो. तर मंडळी, आता मी जी माहिती सांगणार आहे यामुळे डोळ्यांमधील फ्रेशनेस पुन्हा जागू शकतात आणि फक्त डोळ्यांची नाही तर मंडळी, मी येथे जी माहिती सांगत आहे हे उपाय करून तुम्ही डोळ्यांमधील फ्रेशनेस पुन्हा जगवू शकतात आणि फक्त डोळ्यांनाच नव्हे तर संपूर्ण शरीरालाच एनर्जेटिक बनवू शकतात. थकलेला माणूस कसा ओळखावा हे माहीत आहे का? तर त्याच्या डोळ्यांवरून. माणसाचे डोळे बरेच काही सांगतात. माणसाच्या डोळ्यांवरून हे समजते की तो किती उत्साही आहे किंवा किती निरुत्साही आहे. तर डोळे हे इतके संवेदनशील असतात की मानसिक परिणाम असो किंवा शारीरिक असो, आपल्या डोळ्यांवर त्याचा प्रचंड परिणाम लगेच दिसून येतो. म्हणूनच आपण जेव्हा खूप थकतो, आपल्याला खूप विश्रांतीची गरज असते, तेव्हा आपले डोळे जड होतात आणि हीच परिस्थिती अजून काही काळ राहिली तर थेट डोळ्यांवर त्याचा परिणाम होतो. डोळ्यांखाली काळी वर्तुळे म्हणजेच डार्क सर्कल येतात, डोळे दुखायला लागतात, डोळ्यांतून पाणी येते किंवा डोळे लाल होतात व जड पडतात. डोळ्यांवरील थकवा दूर करायचा असेल आणि पुन्हा एकदा फ्रेश व्हायचे असेल तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपले हात होय. होय मंडळी, तुम्ही कुठेही का असेना, तुम्हाला केवळ तुमच्या हातांची गरज आहे आणि काही क्षणात तुमचे डोळे पुन्हा लखाकू लागतील. तर आपल्याला काय करायचे आहे तर आपल्या दोन्ही हाताचे पंजे एकमेकावर जोरजोरात घासायचे आहेत, चोळायचे आहेत. सर्वात प्रथम हळूहळू चोळा आणि मग वेग वाढवा. आणि जेव्हा जोरजोरात चोळत गेलात व थोडेसे गरम वाटायला लागले तेव्हा थांबा आणि हे गरम हात लगेचच किमान 30 सेकंद म्हणजे अर्धा मिनिट डोळ्यांवर ठेवा. असे आपल्याला 2 वेळेस करायचे आहे. आवर्जून याचा लगेच परिणाम आपल्या डोळ्यांवर दिसून येतो, कारण हाताचे पंजे एकमेकावर चोळल्याने आपले जे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहे त्यात दबाव निर्माण होतो आणि रक्ताभिसरण वाढून हाताच्या उष्णतेमुळे डोळ्यांवरचा ताण जो आहे तो कमी होतो आणि रक्ताभिसरण वाढल्याने शरीरात पुन्हा उत्साह निर्माण होतो. आणि दुसरे म्हणजे नॉर्मल थंड पाण्याने डोळे धुणे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अति थंड पाण्याने देखील डोळे धुवू नये.
शक्यतो माठाचे पाणी घ्या, फ्रीजचे पाणी अजिबात यासाठी वापरू नका. आणि डोळे धुताना डोळ्यांवर अशा प्रकारे हपके मारा की डोळ्यांमध्येही पाणी जाऊन पूर्णपणे डोळे धुवून निघायला हवे. यामुळे डोळ्यांचा ताण कमी होतो. डोळे धुतले गेल्यामुळे डोळ्यांमध्ये नॉर्मलची थोडीफार धुळेचे कण असतील, घाण असेल, ती धुतली जाते, निघून जाते व लगेच आपल्याला फ्रेश वाटते. आणि हे जर आपण दररोज करत गेलात तर आयुष्यात आपल्याला डोळ्यांना चष्मा लागणार नाही. जगभरात हा पर्याय सर्वाधिक वापरला जातो, कारण यामुळे थकवा असला तर तो तर निघून जातोच व डोळ्यांची कमजोरी देखील बरी होते व डोळे निरोगी राहण्यास नक्कीच मदत होते. आणि तिसरा प्रकार म्हणजे हा जो उपाय आहे हा बऱ्याच जणांना माहीत नसेल. फ्रीजमध्ये जे आपण दूध थंड करायला ठेवलेले असते, हे दूध फक्त 1 चमचा घ्या. आता यामध्ये कॉटन बॉल म्हणजे कापसाचा बोळा घेऊन भिजवून घ्या आणि 3 ते 4 मिनिटे हा कॉटन बॉल आपल्या डोळ्यांवर ठेवा. यामुळे डोळ्यांची उष्णता निघून जाते आणि डोळ्यांबरोबरच शरीरात देखील नवीन एनर्जी आणि उत्साह निर्माण होतो. अनेक मोठ्या व्यक्ती थकवा जाण्यासाठी हा प्रकार करतात आणि दूध हे आपल्या डोळ्यांकरता कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट करत नाही, हे कुठलेही अपाय आपल्या डोळ्यांना करत नाही, म्हणून आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. किंवा चौथे म्हणजे फ्रीजमधील जे आईस क्यूब आहे हे फ्रीजमधून काढून प्रथम हलकेसे धुवून घ्या. आता यावर एक कॉटनचा कपडा गुंडाळा व या आईस क्यूबने डोळ्यांना हळूवारपणे शेक द्या. केवळ अगदी 2 ते 3 मिनिटे जरी शेक दिला तरी देखील डोळ्यांना लगेच फायदा जाणवतो. आणि जर तुम्ही वारंवार हा उपाय केला तर यामुळे डोळ्यांची सूज आलेली असेल किंवा डार्क सर्कल असतील तर हे देखील निघून जातात व डोळे निरोगी राहण्यास मदत होते. किंवा तुम्ही गुलाबजल घेऊन काजळाप्रमाणे गुलाबजल देखील लावू शकतात. यामुळे देखील डोळ्यांचा थकवा जातो. लाल डोळे झाले असतील तर ही डोळ्यांची लाली निघून जाते व डोळे चकचकीत व पांढरे शुभ्र होतात. तर मग हे छोटे जरी उपाय असले तरी देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. यापैकी कुठलाही उपाय करून तुम्ही डोळे निरोगी ठेवू शकतात. तर मग आहेत की नाही अत्यंत साधे सोपे घरगुती उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.